नमस्कार, मी प्राची. आपलं स्वागत आहे खेती की बात डब्ल्यू के साथ या आमच्या विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, प्रश्न अगदी सरळ आहे. देशात विक्रेत्यांची स्वप्न ही फक्त स्वप्नच राहणार का? आज आम्ही असा एक निर्णय घ्यायला आलोय, एक क्रांतिकारी निर्णय. आमचे संवाददाता डब्ल्यू जी आहेत देशभरातील त्या विक्रेत्यांकडे जे या क्रांतीचा हिस्सा बनलेत.
नमस्कार, आज आलेलो आहोत आम्ही नागपूर जिल्ह्यातील मारोडी या ठिकाणी अमोलदादा पिकलमुंडे यांच्या दुकानावरती. हे त्यांच्या दुकानामध्ये नवीन तंत्रज्ञानावर आधारित रिफ्लेक्टॉप या बुरशीनाशका नाशकाची विक्री करत आहेत. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या सुद्धा जीवनात आमूलाग्र बदल घडून आलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्या विक्रीचा रिफ्लेक्टॉपबद्दलचा अनुभव.
नमस्कार डब्लू भाऊ, माझा रिफ्लेक्स टॉपचा विक्रीचा अनुभव खूप चांगला आहे. शेतकरी रिफ्लेक्स टॉपबद्दल विचारत येतात. धान पिकावर येणाऱ्या रोगावर रिफ्लेक्स टॉप कसे काम करतात हेही विचारतात. त्यांना रिफ्लेक्स टॉप देताना मला अतिशय आनंद होतोय.
खूपच छान दादा. शेतकऱ्यांनी रिफ्लेक्टॉप शेतात फवारल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे का?
हो, तर शेतकरी मला सांगतात त्यांनी अनेक उत्पादने वापरली पण त्यांना एवढा चांगला रिझल्ट मिळालेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी तीस ते पस्तीस दिवसानंतर फवारणी केली त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला. हे डबल बाइंडिंग टेक्नॉलॉजीवरले बुरशीनाशक आहे. ह्या तंत्रज्ञानामुळे धान पिकावर मुळापासून तर पानापर्यंत संरक्षण मिळते.
आत्ताच एक बातमी आली आहे की रिफ्लेक्टॉप हेच ते नाव आहे जे आमच्या विक्रेता मित्रांच्या जीवनाला वेगळ्या उंचीवरती नेणार आहे.
नमस्कार, आज आलेलो आहोत आपण साई एंटरप्राइजेस धानला सूर्यकांतजी रोडे यांच्या दुकानवरती. तर हे विकत आहेत नवीन तंत्रज्ञानावर आधारित रिफ्लेक्टॉप बुरशीनाशक. तर यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात सुद्धा एक नवीन बदल घडून आलेला आहे. तर यांच्याकडून जाणून घेऊया आपण की रिफ्लेक्टॉप विकण्याचा यांचा अनुभव कसा राहिला.
नमस्कार डब्लू भाऊ, रिफ्लेक्टॉप विक्रीचा माझा अनुभव खूप चांगला आहे. रिफ्लेक्टॉपबद्दल शेतकरी विचारणा करतात आणि धान पिकावर पडणाऱ्या रोगाचा रिफ्लेक्टॉप कसं काम करतात हे विचारतात. शेतकऱ्यांना रिफ्लेक्टॉप देताना मला खूप आनंद होतो.
रिफ्लेक्टॉप हे नवीन तंत्रज्ञान भारतात पहिल्यांदाच आलंय, जे अद्वितीय अशा डबल बाइंडिंग टेक्नॉलॉजीने सशक्त आहे आणि हे तंत्रज्ञान धानाच्या शेतीतील प्रत्येक कोपरा यशस्वी आणि समृद्ध बनवत आहे.
नमस्कार, तर आज आपण नागपूर जिल्ह्यातील नगरधन या गावामध्ये उभे आहोत.
जिथे आपले रिटेलर श्री संदीपजी चाफले साहेब राहतात. ते आपल्या दुकानामध्ये न्यू जनरेशन फंगिसाईड रिफ्लेक्टॉपची विक्री करत आहेत. यामुळे संदीप भाऊ व त्यांच्या शेतकऱ्यांच्या जीवनात वेगळा बदल घडून आलेला आहे. रिफ्लेक्टॉप विक्रीचा अनुभव आम्ही तुम्ही आम्हाला सांगू शकाल का संदीप भाऊ?
हो, रिफ्लेक्टॉप विक्रीचा माझा अनुभव अतिशय चांगला आहे. शेतकरी रिफ्लेक्टॉप ऐकूनच माझ्याकडे येतात. रिफ्लेक्टॉप विक विक्री करताना माझा अनुभव अतिशय चांगला आहे.
खूपच छान. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात रिफ्लेक्टॉप वापरण्यास सुरुवात केल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून कधी प्रतिक्रिया मिळवली आहे का?
हो, तर शेतकरी मला सांगतात की त्यांनी अनेक उत्पादने अजमावून पाहिली, पण त्यांना इतका सुंदर परिणाम मिळालेला नाही. त्याच्या डबल बाइंडिंग तंत्रज्ञानामुळे त्याच्या पिकाला अगदी मुळापासून ते पानापर्यंत सुरक्षा मिळाली आहे. ब्लाईटच्या समस्येवर देखील लवकर नियंत्रण आले. त्यामुळे त्यांच्या पिकांचा पाया भक्कम आहे व पीकही हिरवेगार आहे. रिफ्लेक्टॉपची फवारणी पिकांवर दीर्घकाळ परिणाम करत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मजुरी आणि वारंवार सिंचन करण्याचा खर्च वाचला आहे. ते निवांतपणे शेती करू शकत आहेत.
तर हे होते संदीप भाऊ, जे रिफ्लेक्टॉपची विक्री करून स्वतःसोबत शेतकऱ्यांचे जीवन सुद्धा सुधारत आहेत.
आपण देखील या विक्रेते बंधूंसारखंच रिफ्लेक्ट टॉपचा अनुभव घेतला असेल, यश संपादन केलं असेल तर आपला देखील अनुभव आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन तुम्ही सांगू शकता. फक्त मिस्ड कॉल द्या अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी चाळीस साठ या क्रमांकावर. डब्ल्यू सह आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू आपल्या यशाची कहाणी ऐकण्यासाठी. आजसाठी एवढंच. पुन्हा भेटूयात खेती की बात डब्ल्यू के साथ या आमच्या विशेष कार्यक्रमात लवकरच. तोपर्यंत नमस्कार.
Reflect off, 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 reflect off.